यंत्र मोहोरबंद करणे हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. प्रत्यक्ष मतदान सुरू होण्यापूर्वी मतदान यंत्र कागदी मोहऱ्याच्या साहाय्याने सीलबंद करण्याची प्रक्रिया.
रिझल्ट सेक्शनच्या रिझल्ट या बटनावरती येईल, तर जो रेड मार्क आहे तो या प्रिंट बटनावरती येईल. अशा पद्धतीने आपल्याला बसवायचा आहे. या निवडणुकीमध्ये आपण हे एबी सील वापरणार आहे. यापूर्वी आपण वापरत असलेलं स्ट्रीप सील किंवा ABCD seal हे आपण या निवडणुकीमध्ये वापरणार नाही, याची आपण नोंद घ्यावी. त्याचबरोबर दुसरा एक फ्लॅट नियम म्हणून आपल्यासाठी सांगतो की ज्या ज्या प्रकारचे सील आपण मतदान यंत्र मोहरबंद करण्यासाठी किंवा मतदान साहित्य मोहरबंद करण्यासाठी वापरतो, त्या प्रत्येक सीलवरती मतदान केंद्राध्यक्ष यांना विभेदक चिन्ह मारावं. त्याचबरोबर मतदान केंद्राध्यक्षांना स्वतःची स्वाक्षरी करावी आणि त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व मतदान प्रतिनिधी यांच्या स्वाक्षऱ्या घेण्यात याव्या. ही प्रक्रिया आपण सर्व सीलच्या बाबतीमध्ये किंवा जे आपण मोहरा वापरतो त्या सर्वांच्या बाबतीमध्ये ही आपण लक्षात ठेवावी. रिझल्ट सेक्शनचा आतील दरवाजा सील करण्यासाठी ग्रीन पेपर सील वापरण्यापूर्वी याच्यावरती आपण विभेदक चिन्ह हे मारण्यात यावं. या पद्धतीनं ग्रीन पेपर सीलवरती विभेदक चिन्ह हे उमटवलेलं आहे. मी आपल्यासाठी आणखी एक सूचना करू इच्छितो. जसं मी सांगितलं की सर्वच प्रकारच्या सीलवरती मतदान केंद्राध्यक्षांनी स्वाक्षरी करावी, त्याचबरोबर मतदान प्रतिनिधी यांच्या स्वाक्षऱ्या घेण्यात याव्यात. त्याचप्रमाणे प्रत्येक सीलवरती आणि निवडणुकीमध्ये वापरल्या जाणाऱ्या प्रत्येक फॉर्मवरती आणि पाकिटावरती मतदान केंद्राध्यक्षांनी विभेदक चिन्ह मारावं आणि विभेदक चिन्ह कागदपत्रावर मारण्याची कारवाई मतदान केंद्राध्यक्ष आणि सर्व मतदान अधिकारी यांनी मतदानाच्या आदल्या दिवशी करावी. अशा प्रकारे विभेदक चिन्ह मारलेलं आहे. त्याच्या
विभेदक चिन्ह पण मारायचं.
ग्रीन पेपर सीलवरती स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत. मतदान केंद्राध्यक्ष यांनी स्वाक्षरी केलेली आहे. आता हे सील आपल्याला अशा पद्धतीने बसवायचं जेणेकरून हे बसवत असताना रिझल्ट सेक्शनच्या आतील दरवाजाला बसवायचे. हे बसवत असताना ही बाजू जी आहे ती वरच्या बाजूला राहील. त्याचबरोबर ग्रीन पेपर सीलचं जे ग्रीन मार्क आहे तो या रिझल्ट बटनावरती येईल आणि रेड मार्क जो आहे तो या प्रिंट बटनावरती येईल. अशा पद्धतीनं ग्रीन पेपर सील रिझल्ट सेक्शनच्या आतील दरवाजाला आपण बसवलेलं आहे. आता हे बसवल्यानंतर रिझल्ट सेक्शनचा आतील दरवाजा हा आपल्याला सील करायचा आहे. यासाठी या ठिकाणी असलेल्या छिद्रातून आपण हा दोरा ओवून घ्यावा. त्याचबरोबर याला स्पेशल टॅगचा क्रमांक नमूद केलेला आहे. याच्यावरती आपण ज्या कंट्रोल युनिटसाठी आपण हा स्पेशल टॅग वापरत आहात त्याचा क्रमांक नमूद करावा. हा स्पेशल टॅग दोऱ्यामध्ये ओवून या ठिकाणी सील करण्यात यावा.
स्पेशल टॅग लावत असताना या ठिकाणी असलेला जाळाचा दोरा एक तर कट करावा आणि जो शिल्लक राहील तो या ठिकाणी लाखेच्या सीलमध्ये जाईल अशा पद्धतीने सील करावा. स्पेशल टॅग वरती लाखेचं सील करत असताना ते मशीनवर पडणार नाही याची आपण काळजी घ्यावी आणि त्यासाठी आपल्याला उपलब्ध करून दिलेला आलेल्या पुट्ट्याचा वापर आपण त्या ठिकाणी करावा आणि या पुट्ट्याचा वापर करून स्पेशल टॅग वरती लाखेचं सील करावं. अशा प्रकारे स्पेशल टॅग वरती सर्व उपस्थित प्रतिनिधी यांच्या स्वाक्षऱ्या घेतल्यानंतर मतदान केंद्राध्यक्ष यांना स्वाक्षरी केलेली आहे. त्यानंतर याच्यावरती आता सांगितल्याप्रमाणे ॲड्रेस टॅगच्या सहाय्यानं सील करून घ्यावा. अशा प्रकारे रिझल्ट सेक्शनचा बाहेरील दरवाजा हा ॲड्रेस टॅग लावून सीलबंद करण्यात आलेला आहे. या ॲड्रेस टॅग वरती विभेदक चिन्ह उमटवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर उपस्थित सर्व मतदान प्रतिनिधी यांच्या स्वाक्षऱ्या घेण्यात आलेल्या आहेत आणि मतदान केंद्राध्यक्ष यांनी स्वतःची स्वाक्षरी केलेली आहे. हा ॲड्रेस टॅग पुन्हा बॅलेट युनिटला अशा प्रकारे टिक्सोच्या सहाय्यानं फिक्स करण्यात यावा. अशा प्रकारे कंट्रोल युनिटचा रिझल्ट सेक्शनचा बाहेरील दरवाजा ॲड्रेस टॅग लावून सील केलेला आहे. त्यानंतर ॲड्रेस टॅग हा अशा पद्धतीनं टिक्सोच्या सहाय्यानं फिक्स केलेला आहे, जेणेकरून हा फाटणार नाही किंवा खराब होणार नाही. आता हा रिझल्ट सेक्शनच्या बाहेरील दरवाजावरती ग्रीन पेपर सील दिसत आहे. ए बाजू वरच्या बाजूला आहे, बी बाजू खाली आहे. ग्रीन पेपर सीलच्या ए या लेटरवरील वॅक्स पेपर काढण्यात यावा आणि हा ए भाग हा रिझल्ट सेक्शनच्या बाहेरील दरवाजावरती अशा पद्धतीनं चिकटवण्यात यावा. त्यानंतर ग्रीन पेपर सीलच्या बी या लेटरवरील वॅक्स पेपर काढण्यात यावा आणि बी हा भाग
हाँ, बोल रहा हूँ, बोलिए.
ग्रीन पेपर सीलच्या ए भागावरती
मैडम.
अशा पद्धतीनं चिकटवण्यात यावा.
मैं भी
मतदान केंद्राध्यक्ष यांच्यासाठी एक सूचना आहे. आपल्याला देण्यात आलेले जे सील आहेत त्याच्यामध्ये ग्रीन पेपर सील आहे, स्पेशल टॅग आहे किंवा ॲड्रेस टॅग असेल, यापैकी कोणतंही खराब झालेलं सील आपण मतदान यंत्र मोहरबंद करण्यासाठी वापरू नका.
लास्ट में जो स्क्रीन है ना लगी, उधर पिलर के पास ही बैठे.
जे चांगलं सील असेल तेच आपण मतदान यंत्रासाठी वापरा आणि खराब झालेल्या कागदी मोहरा, वापरलेल्या कागदी मोहरा याचा हिशोब आपण 17C मध्ये दर्शवण्यात यावा.
अभी के नहीं, पीछे मैं खड़ा हूँ मैडम.
त्या पॅडचा बॅलेट पेपर कंपार्टमेंट हा ॲड्रेस टॅगच्या सहाय्यानं सील करण्यात यावा.
और एक ट्रेनिंग है मशीन 4 से 6.
कंट्रोल युनिटचा रिझल्ट सेक्शन सील केल्यानंतर व व्हीव्हीपॅटचा ड्रॉप बॉक्स सील केल्यानंतर व कंट्रोल युनिटवरील ऑन ऑफ स्विच ऑन करण्यापूर्वी व्हीव्हीपॅटच्या मागील पेपर रोल नॉब ऑन करा. त्याच्यानंतर कंट्रोल युनिटवरील पॉवर स्विच ऑन करा.
त्यानंतर control unit total हे बटन दाबून मतदान यंत्रामध्ये नोंद झालेल्या मतांची संख्या 0 आहे याची खात्री करा. प्रिसाइडिंग ऑफिसर यांनी घोषणापत्र करावे. घोषणापत्राचा भाग 1 हा मतदान सुरू करताना करावा. त्याच्यावरती उपस्थित मतदान प्रतिनिधी यांच्या सह्या घ्या व
एक मॉकपोलसाठी.